मंडळी बघा, आपला भारत देश हा विविधतेमध्ये एकता असलेला देश आहे आणि इथे हिंदी, मराठी, गुजराती, तमिळ, तेलुगू, मल्याळम एवढा भाषा बोलल्या जातात. प्रमुख भाषांची गोष्ट करतो आणि आपले जे सण असतात ते सुद्धा वेगवेगळे असतात आणि त्या सणामध्ये आपण जो पेहराव घालतो, ज्या प्रकारची आपली वेशभूषा असते, त्या प्रकारे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतं. आणि एकाच ठिकाणी भारताची एकमेव अशी कंपनी जिथे तुम्हाला काही वस्तू हवी आहे, काही कलेक्शन हवंय, ते तुम्हाला भेटणार आहे इथे. आणि आता मी तुम्हाला दाखवतोय सूट मटेरियल मध्ये तुम्हाला मी अनस्टिच कलेक्शन तुम्हाला दाखवतोय. त्याच्यात तुम्ही पाहू शकता बघा, पाकिस्तानी सूट ज्याला आपण म्हणतो ना, त्या प्रकारचं जॉर्जेट वरती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता. पूर्ण हँडवर्क काम केलंय. इकडे आपण जर बघितलं तर कटवर्क मध्ये मल्टी सिक्वेन्स ब्लॅक कलरचं वापरलेलं आहे आणि खाली सुंदर अशा प्रकारचं लटकन दिलंय. आणि मित्रांनो, आपण जर पाहिलं कलेक्शन तर फारच सुंदर येणार आहे. आणि दुपट्टा जर बघितला तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती ब्युटिफुल अशा प्रकारचा हा दुपट्टा घेतला आहे. आपण ज्याला म्हणतो ना की सोने पे सुहागा कलेक्शन, डेफिनेटली मित्रांनो, तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन येणार आहे. चार चार कलरची मॅचिंग येणार आहे. त्याच्यात थ्री पीस कॉन्सेप्ट तुम्हाला पूर्ण येणार आहे आणि तुम्ही तुमच्याप्रमाणे तुमच्या बॉडीच्या ऍडजस्ट प्रमाणे तुम्ही याला चांगल्या प्रकारे शिवून एक आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात, ग्राहकांना देऊ शकतात आणि बेनिफिट सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे कमवू शकतात. कारण व्यवसाय म्हटला तर डेफिनेटली फायदा हा येतच असतो मित्रांनो. पण फायद्याच बरोबर जर आपण ग्राहकांना तशी सर्व्हिस दिली, त्यांना जशा प्रकारची रेंज हवी, तर ते ग्राहक तुमच्याकडनं एकटे येणार नाही, चार लोकांना संगती घेऊन येतील. का? कारण तुमची प्रोडक्ट तुमची आयडेंटिटी असते आणि जेव्हा तुम्ही तुमचं प्रोडक्ट सेल आउट करतात किंवा ग्राहकांना देतात आणि तुमचा ग्राहक हा सॅटिस्फाईड होऊन जातो मित्रांनो, तेव्हा तुमचा व्यवसाय हा डबल स्पीडने वाढतो. कारण ट्रस्टेबल फॅब्रिक, ट्रस्टेबल कंपनी आणि ट्रस्टेबल ग्राहक असले तर बेनिफिट हा सुद्धा फार चांगला असतो. तर इथे आपण जर बघितलं तर किती छान अशा प्रकारचं कलेक्शन आहे मित्रांनो. आणि त्याच्यात तुम्ही दामनमध्ये पाहू शकतात पूर्ण एम्ब्रॉयडरीचं काम घेतलंय. स्लीव तुम्ही पाहू शकतात, दोघा साईडला फुल ऑन वर्क स्लीव येणार आहे. नंतर दुपट्टा बघितला बघा, तुम्ही पाहू शकतात गडवालमध्ये दुपट्टा पूर्ण येणार आहे. आणि अशा प्रकारची फॅन्सी रेंज आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस दाखवत असतो, चेंजिंग करत असतो की ग्राहकांना आपण काय चेंजेस करून देऊ शकतो किंवा त्यांना कशा प्रकारे बेस्ट कॉन्सेप्ट देऊ शकतो. कारण इथे जर तुम्ही बघाल तर चारही बाजूला तुम्हाला पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे, पण त्याच्यातनं काही ठराविक कलेक्शन्स आम्ही तुम्हाला दाखवत असतो आणि ते कलेक्शन्स कसं राहणार आहे, त्याचं फॅब्रिक काय राहणार आहे किंवा त्याला आपण कशा प्रकारे शो ऑफ करू शकतो. बघा आता नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतोय किती सुंदर कलेक्शन आहे बघा, वाव ब्युटिफुल. दामन तुम्ही पाहू शकतात, फारच छान अशा प्रकारचं घेतलंय नेटवरती. आणि इथे आपण जर वर्क बघितलं तर फारच ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुम्हाला मित्रांनो इथे पाहायला मिळणार आहे. आणि स्लीव बघा तुम्ही पाहू शकतात, 3 लेअर याच्यात घेतलेले आहे आणि ते सुद्धा हेवी एम्ब्रॉयडरी टचअप लेअर तुम्हाला भेटणार आहे. आणि इथे आपण कॉन्सेप्ट जर बघितला मित्रांनो तर दुपट्टा मी जो तुम्हाला दाखवणार आहे तो डिजिटल दुपट्टा येणार आहे. बघा, वाव, ब्युटिफुल कॉन्सेप्ट मित्रांनो. आणि अशा प्रकारची ब्युटिफुल रेंज मित्रांनो तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये भेटणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं रेंज तुम्हाला वेगवेगळे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि वन बाय वन मी तुम्हाला शो अप करतोय, त्याचं कारण एकच आहे की आपल्याकडे बघा ग्राहकांना जशा प्रकारची रेंज हवी त्या प्रकारची रेंज तुम्हाला भेटणार आहे. बघा आता इथे आपण जर बघितलं तर दामन जी आहे ती पूर्ण हेवी घेतलेली आहे. आणि इथे आपण जर बघितलं कटवर्कचं तुम्हाला पॅटर्न पाहायला मिळणार आहे. हँडवर्क, मोती असो, डायमंड असो किंवा कटवर्क असो, एवढा सुंदर बेजोड नमुना घेतला आहे मित्रांनो की ग्राहक लगेच सांगेल की दादा मला हा कॉन्सेप्ट हवा आहे, रेंज सांगा तुम्ही. आणि 101% जेव्हा तुम्ही अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन ठेवतात तर ग्राहक, कारण त्याला ती वस्तू हवी, आणि जेव्हा तुम्ही रिजनेबल रेटमध्ये त्याला ती वस्तू प्रोव्हाइड करता तर तुमचा ग्राहक हा सॅटिस्फाईड असतो. आणि जिथे ग्राहक सॅटिस्फाईड झाला ना तिथे तुम्हाला जास्त बोलायची किंवा करायची गरज पडत नाही, ग्राहक तुम्हाला रिस्पॉन्स त्या प्रकारे देतो. आणि दुपट्टा जर आपण बघितला तर तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं कटवर्क घेतलंय, सिक्वेन्सचं काम घेतलंय आणि जॉर्जेट फॅब्रिकवरती हा पूर्ण कॉन्सेप्ट येणार आहे. आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. कारण मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मी आज तुम्हाला वन बाय वन सर्व कलेक्शन दाखवणार आहे, जे कलेक्शन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांना आणि तुमच्या व्यवसायाला फारच सुंदर अशा प्रकारचं रेंज किंवा रिस्पॉन्स हा देणार आहे. बघा दुपट्टा तुम्ही पाहू शकतात फारच आकर्षक असा घेतला आहे. आणि गळा आपण जर बघितला तर व्ही शेपमध्ये येणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला सिक्वेन्स, मल्टी, डायमंड्स अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट घेतलाय. आणि मित्रांनो याच्यात पॅटर्न्स किंवा कलेक्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. म्हणून तर सांगतो ना की जर तुम्हाला अशा प्रकारची रेंज जर तुम्ही तुमच्या दुकानात ठेवत असाल तर एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका, कारण इथे अशा प्रकारची कंप्लीट रेंज तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. बघा आता हे आपण पाहू शकतो, सुंदर अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे आणि याच्यात आपण एम्ब्रॉयडरी टचअप पाहू शकतो, घेर पाहू शकतो किती मोठा घेर घेतला आहे आणि त्याच्यात सिक्वेन्स, मल्टी आणि मल्टी कलरचा तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा टचअप भेटणार आहे. आणि गळा तुम्ही पाहू शकता, वाव, पूर्ण मोती वर्क, हँडवर्क, खाटले वर्क ज्याला आपण म्हणतो ते केलंय. आणि स्लीव तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारची स्लीव घेतलेली आहे. त्याचबरोबर दुपट्टा फुल ऑन वर्क दुपट्टा तुम्हाला येणार आहे. बघा कटवर्क घेतलाय सुंदर अशा प्रकारचं, म्हणजे कुठलाही कॉन्सेप्ट तुम्हाला असं वाटणार नाही की मित्रांनो की त्याच्यात काहीतरी कमीपणा आहे. डेफिनेटली एकापेक्षा एक असे बेस्ट कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या सूट मटेरियल सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही इकडे स्वतःच पाहू शकतात की जशी रेंज हवी आहे, जशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न हवे, सर्व पॅटर्न तुम्हाला Kesaria textile company provide करते. म्हणून जर तुम्ही अशा प्रकारची रेंज ठेवत असाल तर एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या, बघा कलेक्शन्स कसं आहे, पॅटर्न कसं आहे आणि कशा प्रकारची रेंज आणि त्या रेंजला तुमच्या ग्राहकांकडे जो भेटणारा रिस्पॉन्स आहे तो तुम्हाला पाहून तुम्ही दंग व्हाल की वाव, एवढा सुंदर रिस्पॉन्स, एवढा सुंदर कॉन्सेप्ट Kesaria Textile Company आम्हाला प्रोव्हाइड करते, तर आम्हाला कुठे जायची गरजच नाही. एकाच ठिकाणी म्हणजे वन स्टॉप शॉप, जिथे मला साड्या पण भेटतील, पेटीकोट पण भेटणार आहे, लेहंगा पण भेटणार आहे, क्रॉप टॉप पण भेटणार आहे, गाऊन भेटणार आहे, किड्स वेअर भेटणार आहे, जीन्स भेटणार आहे, टी शर्ट भेटणार आहे, म्हणजे what ever तुम्हाला काय हवं आहे सर्व रेंज तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमची एक भेट तुमचं लाईफ चेंजिंग होऊ शकतं. कारण मित्रांनो म्हणतात ना की एक शब्द किंवा एक ऑपॉर्च्युनिटी ती जर भेटली तर त्याच्यात आपलं पूर्ण जग किंवा आयुष्य हे बदलत असतं. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की नाही मला रिअल मॅन्युफॅक्चरशी जोडायचं आहे, तर सुरतमध्ये फक्त एकच असा मॅन्युफॅक्चरर आहे जो रिअल आहे, जो मागच्या 48 वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये काम करतोय, तो कोण आहे? Kesaria Textile Company. आणि जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व कलेक्शन भेटणार आहे, त्यामुळे भेट द्यायला विसरू नका. आणि पॅटर्न्स आणि कलेक्शन जे तुम्ही पाहिलं ते नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, कुठलाही किंतु परंतु करू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, ॲड्रेस तुम्हाला माहिती नसेल तर ॲड्रेस मी सांगतो, Kesaria Textile Company, Millennium Market 1, Ring Road, Surat, B block 3031-32. आणि जर तुम्हाला याच्यात पण काही प्रॉब्लेम होत असेल तर डायरेक्ट कॉल करा, नंबर तुम्हाला दिला आहे, पिक अँड ड्रॉपची व्यवस्था तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो सर्व व्यवस्था फक्त तुमच्यासाठी. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.